आपण सर्वजण आमच्या परिवाराच्या अगत्याला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपलं सर्वांचंच आम्ही पगारे परिवारांच्या वतीनं मनपूर्वक खूप खूप आभार मानतो. आपले सर्वांचे अभिनंदन करतो की आपला अमूल्य वेळ तुम्ही या ठिकाणी दिलात. बरीच मंडळी कोणी पुण्याहून आलं, कोणी बुलढाण्याहून आलं आणि अशा विविध जिल्ह्यामधून, औरंगाबादहून, संभाजीनगरहून आपण या ठिकाणी आलात. खरं म्हणजे आपलं सर्वांचे सत्कार करणं हे आमचं कर्तव्य आहे, परंतु आता सगळ्यांचा सत्कार करणं म्हणजे बराच वेळ, सगळ्यांचा टाईम त्यामध्ये जाईल. म्हणून आमच्या परिवाराच्या वतीनं तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. यानंतर जे बुद्धगयेला गेले होते त्यांच्यापैकी जर कोणी आपले मनोगत व्यक्त करत असाल तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे. बुद्धगयेसाठी जे गेले होते धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी, तर अशांनी या ठिकाणी यायचंय, आपलं मनोगत व्यक्त करायचंय, आपल्याला विनंती आहे. अशोकराव जाधव यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
विश्वाला शांतीचा, अहिंसेचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुष ज्यांनी आपल्याकरता आपले आयुष्य पूर्ण खर्च केलेलं आहे असे महापुरुष आणि आदरणीय आपले भंते यांना सविनय पंचांग प्रणाम. तसेच आपणा सर्व उपासक उपासिका, बालक बालिका, आपणा सविनय जय भीम. सहलीला आम्ही गेलो होतो. सहलीला जाणं सर्वांकरता खूप आवश्यक आहे, कारण की आपण बौद्ध धर्मात गेलेलो आहे, परंतु आपण कधी त्या बुद्धगयेला काय आहे, बुद्धगय सारनाथला काय आहे, कुशीनगरला काय आहे हे आपल्याला माहीत नाही. बुद्ध तर आहोत आपण, पण बुद्धाचं आचरण आपल्यामध्ये नाही आहे. तर म्हणून माझं एक विनंती आहे की सर्वांनी एकदा तरी बुद्धगयेला जायला पाहिजे.
आपले आदरणीय भंते यांच्यासोबत सर्वांनी जायलाच पाहिजेत, कारण बुद्ध तेव्हाच आपल्याला कळतो ज्यावेळेस आपण बुद्धगयाला जातो. इतर वेळेस काही बुद्ध समजत नाही आपल्याला. म्हणून एकदा तरी आयुष्यात पैसा भरपूर कमवतो आपण, भरपूर गमवतो. काही लोक दारूत गमवतात, काही लोक जुगारात गमवतात. आणि खास जे आपलं बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला, त्या धम्माचं काय आहे, कुठं काय आहे हे आपण बघतच नाही. म्हणून पैसे जमा करा आणि या भंतीजी सोबत सहलीला जा. ते खूप अशी आपल्याला माहिती देतात. त्या ज्याही स्थानावर आपण जातो त्या स्थानावर तिथं बसवतात, वंदन घेतात, वंदना घेतात आणि सर्व त्या ज्या एरियात आपण गेलो त्या एरियाची पूर्ण सविस्तर माहिती देतात. त्यावेळेस आपल्याला समजतो की आपला बुद्ध कुठपर्यंत आहे. आणि तिथं बाहेरच्या देशातले लोक किती येतात आणि आपल्या महाराष्ट्रातून भारतातून लोक किती जातात हे तिथं समजतंय खऱ्या अर्थानं. कारण की तिथं विदेशातले लोक इतके येतात, आपली एक गाडी राहते, त्यांची 10 गाड्या राहतात. हालाकी त्यांना विमानाने यावं लागतंय, परंतु आपले व्हेकलनं आपल्याला गाडीनं जायचंय तरी आपण जात नाही. फक्त 12, 13, 14 हजार रुपये खर्च येतोय, पण एकदा तरी जायलाच पाहिजे आपण. आणि त्यावेळेसच आपल्याला बुद्ध कळतो आणि आपल्या बुद्ध धर्मात आपण आचरण करतो. काही लोकांचं असं आहे की अजून बुद्ध तर झालो, परंतु ते कोंबडे बकरे अजून चालत आहे. हे करू नका, बुद्ध आहात तर बुद्धच व्हा, नाही तर आपला हा धर्म सोडून द्या आणि त्या दुसऱ्या धर्मात चालले जा. काल परवाच आमचा एक चांगला सुशिक्षित माणूस आहे, त्यांनी तेच केलं. कारण की आमच्या सुनेला मुलगाच नाही झाला. अरे मुलगा नाही झाला म्हणून का त्या देवान दिला का तुला? तू बुद्ध धर्मात आला, तू ते त्या याच्यात पाखंडात कशाला जातो? त्यानं तिथं बकरं कापलं. तर असं करू नका, यातून बाहेर पडा आणि बुद्ध धर्मात काय शिकवतात काय नाही हे ऐका आणि आचरण करा. आचरण केल्याशिवाय बुद्ध धर्म कळत नाही. म्हणून मी दोन शब्द बोलले, आपण सर्वांनी ऐकून घेतले आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली याबद्दल आयोजकांचे, नियोजकांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध.
खूप खूप धन्यवाद. यानंतर साहेबराव काबळे यांना विनंती आहे की आपणही या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, जय भीम. सर्वांना जय भीम. माझा अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत महामानव भगवान गौतम बुद्ध, त्यांचा धम्म आणि त्यांचा संघ यांना त्रिवार अभिवादन करून सर्व महापुरुष प्रज्ञाबोधी बोधिसत्व महाकारुणिक तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना त्रिवार अभिवादन करतो. तसेच इथं जमलेले सर्व उपासक उपासिका, भंतेजी आणि आमचे आई बाबा यांना सर्वांना अभिवादन करतो. सांगायचं म्हणजे जन्माला आल्याच्या नंतर जन्म आणि मृत्यू हे दोनच नाते आहेत आपले. एकदा जन्माला येणं आणि एकदा मरणं. पण या जन्म आणि मृत्यूच्या नंतर आपलं जे आयुष्य आहे ते आयुष्य कसं जगावं हे बौद्ध धर्मामध्ये माहिती पडतंय. कारण आपण जे काम करतो आणि संसाराला लावतो, संसाराला लावत असताना काही वाईट कामं पण आपल्या हातून होतात, पण बुद्धगयाला गेल्याच्या नंतर तिथं हे कामं सगळे सुटतात. आणि ते आमचे हिवाळे बाबाचे एक उदाहरण इथं सिद्ध झालंय. आणि तसंच तेच उदाहरण माझं सुद्धा होतं. मला पण ही वाईट संगती लागली होती आणि माझी सुद्धा 1 ते 1.5 वर्ष झालं माझी पण दारू सुटली, तंबाखू पुडी पाडी सर्व सुटलंय. म्हणून एक वेळेस का होत नाही, बुद्धगयाला गेलंच पाहिजे. आपल्याला माहिती आहे की हिंदू धर्मामध्ये चारी धाम आहे, पण आपल्या बौद्ध धर्मामध्ये तुम्हाला माहिती आहे का चारी धाम कोणते आहेत? तर नाही ना. मग एक पहिला आहे सारनाथ, दुसरा आहे लुंबिनी, तिसरा आहे बुद्धगया आणि चौथा आहे कुशीनगर. हे चार धाम आपल्याला या भारतातच आहेत, काही आपल्याला विदेशात जायचं नाही. आणि म्हणून प्रत्येक माणसानं ते पाहायलाच पाहिजे आणि जायलाच पाहिजे. जाण्यासाठी जास्त खर्च नाही, असे काही पैसे आपण खर्च करतो. 13,000 म्हणजे काहीच मोठी किंमत नाही बघा. आणि असे धंदे करणारे तर भरपूर लोक आहेत, कोणी 17 घेतं, कोणी 18,000 घेतं, कोणी कितीही घेतं. पण आमचे भंतेजी आपल्याकडून फक्त 13,000 घेतात. 13,000 मध्ये सांगा ना मला काय होतंय म्हणून. आपलं प्रवास तरी होतोय का? आपण आपलं सर्व जेवण खावण, त्यांची राहण्याची सोय, त्यांची सर्व सुविधा पूर्ण भंतेजी पुरवतात. आणि जेणेकरून आपल्या बौद्ध बांधवांना ते स्थळ पाहता यावं हाच उद्देश त्यांचा आहे. त्यांचा असं बाकीच्या लोकांसारखं त्यांना काही कमाई करायची नाही. त्यांचा जे जन्म झाला तो आपल्या समाजासाठी झाला आहे. आणि म्हणून भंतीजी सोबतच गेलं पाहिजे. आणि भंतीजी सोबत का गेलं पाहिजे तर त्या स्थळांची परिपूर्ण माहिती भंतीजी देतात. आणि म्हणून माझी सर्वांना एक विनंती आहे की जन्माला आल्याच्या नंतर सर्वांनी एक वेळेस तरी का होईना पण जायलाच पाहिजे. आणि म्हणून एक लांबलेलं भाषण मी थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय. एक गाणं सादर करेन, पण ज्यावेळेस पंक्ती चालू होती ना त्यावेळेस मी गाणं म्हणेन. जय भीम.
खूप खूप धन्यवाद. यानंतर मी पगारे गुरुजी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
काय बाबाचं इम्पॉर्टंट आहे भाषण, बाकीच काही हो.
मी वेळ नाही घेणार, माझ्या बोलणं येते, मी थोडंसं वाचूनच दाखवतो. सर्व विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई, माता भीमाई, त्याचप्रमाणे या स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे माता जिजाऊ या सर्व महापुरुषांना प्रथम वंदन, त्याचप्रमाणे पूज्य भंतेजी यांनाही अभिवादन. आणि आपण उपस्थित आमच्या विनंतीला मान देऊन येथे उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आज या कार्यक्रमाचे निमित्त असे आहे की मी व माझी पत्नी सौभाग्यवती उषाबाई पगारे आम्ही प्रत्येक बौद्ध धर्मियांच्या श्रद्धा व स्फूर्तिस्थानांना जाण्याचा योग आला. हा आमच्या आयुष्यातील 18 दिवसाच्या कालावधीत आम्ही तथागत भगवान बुद्धांच्या प्रत्येक स्थळांना भेटी दिल्या. त्यामुळे आम्हाला या दिवसातील प्रत्येक क्षण स्फूर्ती देणारा होता. कारण मी जास्त अगोदर माझ्या अगोदर वक्त्यांनी बरीचशी माहिती दिली म्हणून मी ते कट करून थोडक्यात हे बोलत आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या आयुष्यातील मुख्यत्वे लुंबिनी हे सर्वात महत्त्वाचं स्थळ, त्यानंतर बुद्धगया, सारनाथ आणि
कुशीनगर.
सारनाथ लुंबिनी झालं. हां, आणि त्याचप्रमाणे विविध प्रकारचे जे स्थळं होते, उदाहरणार्थ मोठं असलेलं विद्यापीठ, तिथे हजारो विद्यार्थी पूर्वीच्या काळात शिकत होते. आज आपण त्याला नालंदा विद्यापीठ म्हणतो. आज त्यांची प्रकृती तिथे आहे. अशा या विविध प्रकारच्या क्षेत्रांना आम्ही भेटी देऊन आलो आणि आमचं जीवन धन्य झालं असं आम्ही मानतो. आणि आता साहेबराव भाऊ आणि इतर जे वक्त्यांनी जे भाषण केलं त्यांनी सांगितलं एकदा तरी या जीवनामध्ये आल्यावर आपण बुद्धगया हे स्थळ आपल्या आयुष्यामध्ये पाहण्याची आवश्यकता आहे. आणि भंतीजी सारखे जे आपल्याला मार्गदर्शक असतात, नाहीतर आपण नुसतं बुद्धगयाला गेलो आणि वापस आलो यापेक्षा भंतीजी सोबत जर आपण गेलो तर प्रत्येक स्थळाची ती माहिती देतात. आणि या सहलीमध्ये आम्हाला शिस्त आणि कशा प्रकारे वागावं असा एक छोटासा अनुभव देखील आम्हाला या सहलीमध्ये आला. दांडगे बाबा इथं हजर आहे. आम्ही दिल्लीला आलो असताना माझ्या मंडळीचं 2000चं पाकिट हरवलं होतं आणि त्यांनी त्यांच्या मुलीकडे दिलं, त्या मुलीने भंतेजीकडे दिलं आणि त्याची कुंकून मला मिळाली. मी माझ्या मंडळीला म्हटलं की आपलं काही वस्तू हरवली का, तर ती म्हणाली माझंच पॉकेट आहे. मग भंतीजीला त्या पॉकेटात असलेल्या ज्या वस्तू आहे त्या वस्तू सांगितल्या. भंतीजीने आम्हाला ते सुपूर्त केलं. वास्तविक पाहता हे कशाचं लक्षण आहे? आपण बौद्ध धर्मात वागतो आणि शिस्त, प्रामाणिकपणा हे आपोआप माणसाच्या अंगी येतं. दुसरं एक उदाहरण आहे, माझा एका ठिकाणी मोबाईल एका टपरीवर विसरलो होतो आणि त्या टपरीवरून परत येताना लगेच गाडीत बसलो, गाडी सुरू होणार झाली होती, पण एकाएकी मी खिशाला हात लावला आणि त्या खिशामध्ये माझा मोबाईल दिसला नाही. वास्तविक पाहता मला वाटले बस मोबाईल गेला, पण भगवंताच्या कृपेने या दोन्ही वस्तू आम्हाला मिळाल्या. आणि वास्तविक पाहता मी जेव्हा बुद्धगयाहून आलो त्यावेळेस फिरत असताना माझ्या पायाचा तुकडा पडला. वास्तविक मी आता तुमच्या पुढे बोलत आहे, हे सगळे भगवंताची कृपा आहे. आपण जर मनाभावापासून ईश्वराची म्हणजेच भगवान बुद्धाची जर आपण प्रार्थना केली तर अर्थात आपले जे दुःख आहे ते सर्व निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. बस एवढं बोलून मी माझी दोन शब्द समाप्त करतो. आपण आलात, आमच्या विनंतीला मान दिलात, आपण वेळेतून वेळ काढून इथं हजर झालात, याबद्दल धन्यवाद देतो, थांबतो.
खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर आमच्या परिवाराची आन बान आणि शान, आमचे आदरस्थान, प्रेरणास्थान, खरं म्हणजे थोडंसं दुर्दैवानं थोडंसं आमचं नशीब काहीतरी हे झालं, नाहीतर आम्ही पगारे परिवाराचे झेंडा हा अटके पार लागणार होता, परंतु जाऊ द्या. असे आमचे आदरणीय डॉक्टर संजय पगारे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सर्वांना सप्रेम जय भीम. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व सर्व महामानवांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो व पूज्य भंते यांना अभिवादन करतो. सर्वप्रथम मी भंते यांचं पगारे परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद देतो की त्यांच्यामुळं आमचे पगारे आई आणि बाबांना बुद्ध सगळं यांचं दर्शन करता आलं. कारण याच्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असेल की आमच्या पगारे बाबांची ह्या तीर्थक्षेत्राला जाण्याची इच्छा बऱ्याच दिवसांपासून होती, बऱ्याच वर्षांपासून होती आणि त्यांनी यासाठी दोनदा तयारी करून गाडीत बसले सुद्धा, इवन जालन्यापर्यंत जाऊन आले. परंतु आपल्यातलेच काही असे महाभाग असतात की त्यांनी ऐन वेळेवर त्यांना फसवलं आणि सर्व तयारी करून निराश होऊन आमचे बाबा तिथं जाऊन परत आले. असं एकदा नाही दोनदा झालं. परंतु त्यांच्या मनातली तीव्र इच्छा होती की आपल्याला जायचं म्हणजे जायचंच आहे आणि मला वाटतं हे योग भंतेजींच्या कृपेने ते पूर्ण झालं, म्हणून आमच्या सगळ्या परिवारातर्फे भंतेंना मी वंदन करतो.
दुसरी गोष्ट, इथे सर्वजण आमच्या बाबासोबत जे तीर्थक्षेत्र फिरून आले त्याबद्दल त्या सगळ्यांचे बी त्यांचे अभिनंदन करतो की तुम्ही खरोखर आपल्या कामातून वेळ काढला आणि आपल्या खरा धर्माचे तुम्ही दर्शन करून आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस बौद्ध धर्म स्वीकारला तर तो काही असा स्वीकारला नाही, त्यांनी खूप अभ्यास केला आणि याच्यातून त्यांनी भारतातला जो उगम झालेला धर्म आहे शेवटी सर्व धर्माचा अभ्यास करून त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आणि आपण नशीबवान आहे की आपला धम्म आपल्या देशामध्ये उगम पावलाय आणि याचे सगळे 2500 वर्षापूर्वी हे धम्मचक्र सुरू झालं. परंतु दुर्दैवाने अशी गोष्ट आहे की जसं बऱ्याच जणांनी सांगितलं की आपण आपल्या कामात इतके व्यस्त असतो की आपल्या धम्माची जी हिस्ट्री आहे की जिथून हा धम्म सुरू झाला, उगम झाला, तिथपर्यंत आपण पोहोचत नाही किंवा जात नाही किंवा आपल्याला काही कारणाने ते जाण्याचा योग येत नाही. परंतु जर भंतेजी सारख्या माध्यमातून जर ही गोष्ट जर सिद्ध होत आली, जर शक्य होत असेल तर मी स्वतः इथं आलेले मला वाटतं बऱ्याच जणांनी आता इथं निश्चय केला असेल की जसा वेळ मिळेल आम्ही नक्की या तीर्थक्षेत्रांना भेट देऊ. कारण जोपर्यंत आपण तिथं जात नाही की भगवान बुद्धाचा धम्माचं, भगवान बुद्धाचा जन्म कुठं झाला, त्यांनी प्रथम दीक्षा कुठं दिली, आपले अशोकांनी कुठं पहिले या स्तूप बांधला, या सगळ्या गोष्टींना जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्या बौद्ध धम्माच्या आपला जो इतिहास आहे तो आपल्याला माहीत होत नाही. तुम्हाला माहीत आहे, जोपर्यंत आपल्याला इतिहास माहीत होत नाही तोपर्यंत आपण भविष्य घडवू शकत नाही. म्हणून या इतिहासात जाणं गरजेचं आहे. तुम्हाला माहीत आहे प्रत्येक लोक चार धाम करतात, लोक तर बाहेर देशात हजला जाऊन येतात, परंतु आपणच आपल्या बाबतीत थोडे उदासीन आहे आपण आपल्या तीर्थक्षेत्रांना व्हिजिट करण्यामध्ये. परंतु मी विनंती करतो, जसं आपल्याला वेळ मिळेल आणि वय झाल्यावरच किंवा जास्त ज्येष्ठ झाल्यावरच जाण्यात काही अर्थ नाही आहे. माझ्या तरुण मित्रमंडळी, आपण सुद्धा इकडं तिकडं फिरायला जाण्याच्या ऐवजी गाडी काढून जर गेलो तर या सगळ्या क्षेत्रांना भेट देता येईल. भंतेजीच्या माध्यमातून जाण्यामध्ये फायदा हा की नुसतं वास्तू बघण्यात काही अर्थ नाही, तिथं काय झालं होतं, तिथं काय घटना घडली होती किंवा काय, हे जर भंतेजी आपल्या सोबत असतील तर ते आपल्याला व्यवस्थित सांगू शकतील, तिथलं हिस्ट्री सांगू शकतील, तिथे पूजा अर्चा आपली करू शकतील. म्हणून भंतेजीच्या माध्यमातून गेलं तर खूप योग्य राहील. आणि मी बाबांचे आणि माझे काका, आमचे काका जे आहेत सुनील पगारे आणि दीपक पगारे यांचं खूप खूप मी कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की ते म्हणजे चांगलं कुटुंब, चांगले संस्कार कशाला म्हणतात, कारण मुलं चांगले असले, घरदार चांगलं असलं तर कशा पद्धतीने हा चांगला कार्यक्रम घडून येऊ शकतो, हे यासाठी हे सगळं क्रेडिट जातं आमचे काका सुनील आणि दीपक पगारे यांना.
सुनील पगारे हे स्वतः एक कवी आहेत, आपल्याला माहीत आहे, आणि अतिशय हळव्या मनाचा आणि अतिशय प्रामाणिक स्वभावाचा आमचा ते, आणि मला अभिमान आहे की माझे सगळे नातेवाईक इतके चांगले आहेत. मी त्यांचं खूप खूप कौतुक करतो आणि आपण सगळेजण आलात याबद्दल पगारे परिवारातर्फे मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमात आला. यानंतर भोजनदान आहे, तर कृपया सगळ्यांनी भोजनदान करून जावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम.
खूप खूप धन्यवाद डॉक्टर साहेब. आलेल्या सर्वच पाहुण्यांचं मी पुनश्च एकदा खूप खूप आभार मानतो आणि.